नमस्कार, आपण पाहत आहोत Bahujan Awaj News channel. अठ्ठ्याहत्तरवा भार भारतीय स्वातंत्र्य दिन जी एम संस्थेच्या वतीने उत्साहात साजरा करून विद्यार्थ्यांना लाडूचे वाटप करण्यात आले. सोलापूर अठ्ठ्याहत्तरव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने बुधवार पेठ मिलिंदनगर येथील जी एम चौक येथे सकाळी ठीक साडेसात वाजता ध्वजारोहण करून राष्ट्रगीत गाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करून तिरंगा ध्वजा सलामी देण्यात आली व तसेच रावजी सखाराम हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना जी एम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड व उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे यांच्या हस्ते लाडूंचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून जी एम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे, दत्ता शिंदे, अनिकेत तळभंडारे, मुकेश सोनवणे, अमोल रणशृंगारे, अभि क्षीरसागर, सोहेल शिरशे, आकाश जमादार, संतोष कदम, रवी कांबळे, अजय कोळेकर, मनोज रामगल, रुपेश उबाळे, सुशांत वाघमारे, संदेश माशाळकर, यशपाल कांबळे, दगडू माने, निशांत उर्फ गोटू वाघमारे, अंतोष गायकवाड, निशांत वाघमारे, महेश बनसोडे, मिलिंद तळभंडारे, संतोष जगताप, अजगर सुरवसे यांच्यासह रावजी सखाराम हायस्कूल येथील विद्यार्थी विद्यार्थिनीच, शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते.
या ठिकाणी आमंत्रित करतात. असे ह्या उत्सव समितीचे हर्षवर्धन बाबरे साहेब, त्याचबरोबर संस्थापक बाळासाहेब वाघमारे साहेब या सर्वांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानिमित्त रावजी सखाराम हायस्कूल विद्यार्थ्यांना खाऊ वाटप या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल विद्यालयाचे प्राचार्य, सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी, सर्व आजी माजी विद्यार्थी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जी एम मित्र परिवार यांचं आम्ही हार्दिक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर. यापुढे असंच आपलं सहकार्य राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो. पण या सर्वांना शुभेच्छा देतो.